सरकारी त्याच्याप्रमाणे काय जे आहे, कुठे खड्डे असतील, कुठे काय असेल ते केलेले आहे. आपण बघा, नवीन शौचालय या वर्षीच केलेले आहे आणि सगळ्या मार्केटला, पाचही मार्केटला आपण वॉटर प्युरिफायर, म्हणजे थंड पण होतं पाणी, चांगलं होतं, ते मोठ्या कॅपॅसिटी होतं, 5-5 हजार लिटर काहीतरी
साहेब,
सभापती रघुनाथ लेंडे यांना सभापती पदावरून खाली करण्यासाठी तुम्ही 2 कोटी रुपये संचालकांना वाटले होते, असा एक आरोप आहे, किती तथ्य आहे?
नाही नाही, त्याचा काय हे हास्यास्पद आहे. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी मोठं काम केलं मुरमाचं आणि लोकांचा विश्वासघात केला, हे तालुक्याच्या जनतेला माहिती आहे. आमच्या भगिनी आशाताई वगैरे या लोकांचा सुद्धा आढळरावदादांचा विश्वासघात केला आणि तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा विश्वासघात केला त्यांच्या, आणि शासनाने त्यांच्यावर हे केलं म्हणून त्यांना हे करायला लागलं. त्यांनी मला सभापती केलं. रघुनाथ लेंडेच्या कृत्यामुळे मी सभापती केलो. मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांच्या कृत्यामुळे मी सभापती झालो. मला त्याला काय पैसे ते काय जरूरी.
साहेब, 21 तारखेला जे आंदोलन होणार आहे तुम्ही त्याला कसं तोंड देणार? कारण
मी आता तोंड देणार ना 10 वेळा मी तुम्हाला खुलासा केलेला आहे. कुणी काही बोलायचं का, आजपर्यंत माझ्या कारकिर्दीत एवढं बोललो नाही. मी सगळं केलं, जे जे काय होऊन दिलं सगळं केलं, पत्रकारांनी सगळं केलं, कागदोपत्रात सुद्धा बोललो, ते होत राहणार, त्याला काही नाही. माझं सगळं कागदोपत्री आहे, त्याला परत परत मी आता उत्तर देणार नाही. This is last final पत्रकार परिषद सगळे.
त्यांच्यावर आबरू नुकसानीचा दावा तुम्ही दाखल करणार का? कारण
आता मी सगळं खरं सांगतो प्रामाणिकपणे, मी सगळ्या बाईट पाहिलेल्या नाहीत, मी ते सगळ्या बाईट पाहणार. ज्यामध्ये वैयक्तिक माझ्या आक्षेपार्ह असेल, हे असेल तर 100% मी आबरू नुकसान त्या बाबतीत करणार आहे.
काळे साहेब, तुम्ही म्हणता जागा पुरत नाही आणि आमदार सोनवणे म्हणाले की बुवा जागा उपलब्ध असताना, रिकामा पडल्या असताना जागा नवीन खरेदी करायचं भरपूर.
अहो, त्यांचा गैरसमज तेच सांगितलं आता मी 13 एकर थोरवे साहेबांनी विचारलं, तेच सांगितलं. त्याचे लेआउट चालू आहे, त्याला ॲक्सेस नाही आहे, त्याचं पण पाहिजे, ती सुद्धा पाहिजे. ही 10 एकर घेतली तरी अजून जागा कमी पडणार आहे. इथं टोमॅटो मार्केट, धनामेथी market, processing unit, cold storage, कांदा मार्केट, ती सुद्धा कमी पडणार आहे.
साहेब, लेंडे साहेब सभापती असताना त्यांनी बनकर फाटा या ठिकाणी मार्केट भाड्याने जागा घेऊन मार्केट चालू केलं. मात्र आपण सभापती झाल्यानंतर ते मार्केट मोडलं आणि ते मार्केट आता अद्याप चालू नाही, शेतकऱ्यांचं त्यामुळे नुकसान होत आहे असा एक आरोप आहे, त्याबाबत काय सांगा?
हे अत्यंत हास्यास्पद आहे. आपण विचारा, आपण माहिती घ्या. आता तुळशीराम शेठ बनकर फाट्यावरचे आहेत, आमचे जालिंदर शेठ आहेत, तिथल्या यांनी सुरू केलं, त्यांना जागा दिल्या आमच्या बाळासाहेब महाकाळपणे. तिथे लोक ते व्यापारी आलेच नाही, कुणीच हे केलं नाही, स्वतः आम्हाला डिपॉझिट पाहिजे म्हणून केले आणि सगळ्या प्रोसिडिंगला आहे. तसं मी नाही बंद पडलं, मला कशाला असं आहे. कोणती चांगली गोष्ट जर माझ्या विरोधकांनी जरी असेल केली असेल तर चांगल्या चांगलं म्हणणार मी. मी पुढे नेला जर शेतकऱ्यांचा फायदा होत होते.
त्यांनी डाळिंब मार्केट चालू केलं तर ते चालूच आहे.
ते चालू आहे ना. हा, अगदी बरोबर. धनेश्वर म्हणतात ते जे डाळिंब मार्केट चांगलं केलं होतं चालू आहे तर चालूच आहे. ते लोक धनेशला विचारा, त्यांना विचारा, येणाऱ्या लोकांना तुम्ही शेतकऱ्याचे बाईट घ्या, ज्यांनी जे आर्थिक लायसन्स घेतलं होतं ना की काळे साहेबांनी तुम्हाला बंद केलं का तुम्ही बंद केलं का, का पैसे परत नेले, का चालू नाही, त्यांनाच विचारा. आपण त्यांची यादी देतो तुम्हाला. आणि धनेशेठ म्हटलं तसं डाळिंब मार्केट चांगले चांगले आहे ना, ते चालू आहे.
काळेसाहेब, तुम्ही कायद्याचे अभ्यासक आहात. कायद्यामध्ये असं देवाशपथ वगैरे असल्या काही गोष्टी चालत नाही. तुम्ही सभापती झालात, तुम्ही पैसे वाटले का त्यांनी घेतले, तुमचं त्यांना त्यांचं त्यांना माहिती. जर माऊली खंडागळे म्हणाले तुमच्या समोर आमची देवाची शपथ घ्यायची तयारी आहे, मग काय तुम्ही जे म्हणाले की बाबा आम्हाला भेटायला आलते, कॉलेजला आले, घरी आले, मग त्याचे काही कॅमेरे, जो कोणी एक जण आला त्याचे काही कॅमेरे फुटेज आहे का?
कसली कसली कशा बाबतीत? हां हां, कॉलेजला एक जण आलता.
आणि हा पुरावा ग्राह्य धरायचा का, किंवा समोरासमोर खरं खोटं करायची तयारी आहे का?
हो, अगदी समोरासमोर असं आहे, समोरासमोर खरं खोटं करण्याची तयारी. मी जेव्हा असं बोलतो तसं काय बाष्कळ हवेत गळा गोळा नाहीत, मला ते खालच्या पातळीला गेले म्हणून समोर समोर करायची तयारी आहे. तुम्ही म्हटलं तसं शेवटी हे जरी असलं तरी देवाशपथ खरं सांगे म्हणतातच आपण, असं नाही त्याला काहीतरी मर्यादा आपण म्हणतो. ज्यावेळी मी इतकं म्हणतो माझ्या वडिलांची शपथ घेतो समोर या त्याच्यावर घेतो, असं नाही. हिंदू धर्म आहे, कशालाच तुम्ही मानायचं नाही म्हटलं मग ते चालतं. मला तिथं फुटेज आता तिथं आहे, मी तिथं ते लगेच विचारलं, मला तिथं म्हटलं तर फुटेज विचारलं पण ते एक महिन्यापुरतं असतं, असं मला खोटं बोलायचं काही जरूर नाही खरं खोटं करायचं.
त्या बैठकीमध्ये काय ठरलं होतं साहेब?
आणि त्याला
आपल्या फ्लॅटवर ते आले तिघ जण, तुमची त्यांची काय चर्चा झाली, काय विषय होता?
कशात तो नाही आता ते ठीक आहे, तुम्ही नंतर बोलेल त्याच्याबद्दल, मगाशी बोललो पैसे पैसे नाही.
किती पैसे मागितले? किती पैसे मागितले?
आता मी कशाला ते एक बोललो, कशाला ते आले ते बस एवढंच बोललो, मार्केटच्या हितासाठी नव्हते आले एवढंच मला म्हणायचं.
साहेब, आता तुम्ही म्हणालात की छगन भुजबळ आल्यामुळे शेरकरवर बेनके साहेब पत्रकार परिषद आले नाही, पण इथे मागे कुजबूज चालू होती की ते मुद्दाम आले नाही, काय सांगा?
मला तसा नाही अजिबात 100% नाही. तुम्हाला माझ्या फोन दाखवतो, त्यांची इन्कमिंग कॉल आहेत सत्यल दादाचे त्यांचे आहेत, ते स्वतः येणार होते, ते कोणी काय म्हणायचं ते असू दे, मला स्वतः त्यांचे इन्कमिंग कॉल आहेत आणि सगळे आहेत आणि तिकडे ठीक आहे. त्यांना माहिती आहे की माझं संचालक मंडळ आम्ही समर्थ आहे आणि भुजबळ साहेबांनी नेलं म्हटल्यावर ते दाखवेल तुम्हाला. आत्ता तुम्ही चेक करू शकता, काल आले, अतुल शेटचे झाले फोन, ते सगळे झालेले.
कुठेतरी सभापतींना एकटे पाडायचा प्रयत्न होतोय असं नाही वाटत?
एकटं बिकटं काय व्हावं एवढं सगळे माझ्या तालुक्यातली जनता एकटं काय त्याच्यात, एकटं काय त्याच्यात, काय कुठं आपल्याला भांडायचं, काय कुठं कसे सांगायचं, एकटं कसं?
बेनकेंनी तुम्हाला पाठिंबा दिला नाही.
मी काय पाहिले नाही क्लिप, पाठिंबा दिला नाही म्हणजे
कुठं तुमच्या जागा खरेदीला पाठिंबा दिला का त्यांनी?
आता असं पाठिंबा म्हणजे काय कसा घ्यायचा असतो मला नाही माहित. संचालकांनी पाठिंबा दिला, मंजूर केला, ठराव झालं. कसं ते दादाला सांगायचं असं दादाला विचारायचं, हो आम्ही जागा खरेदी करतोय पाठिंबा द्या, असं नसतं. जी प्रोसिजर आहे संचालकांनी ठरवलं, संचालक मंडळ संपलं. पाठिंबा कुठं आहे ते काय पाठिंबाचा प्रश्न कुठं? सगळ्यांचं चांगल्या कामाला आहे, शेतकऱ्याच्या कामाला सगळ्यांचा पाठिंबा आहे.
अहो, आता विद्यमान आमदारांनी संचालकाच्या सांगण्यावरून तुमच्या निर्णयाला विरोध केला. तुमचे जे याच्यापूर्वीचे जे आमदार होते अतुल बेनके यांनी तुम्हाला सपोर्ट नको करायला का?
असं नाही, सपोर्ट काय नाही, ते येणार होते, त्यांनी सांगितलं तुम्ही त्यांची बाईट घ्या, काय ते आहे ते माहीत, त्याच्याबद्दल बोलू शकत नाही असं आहे. आणि ते शरददादा सुद्धा माझेच आहेत, त्यांचा उलट काय ना काही समज मी ते बोललो, सगळे माझे, त्यांना त्यांच्या पाठिंब्याचं काय ते आहेच आहे.
सभापती साहेब, आपण
काळे साहेब, ज्यावेळेस आपण जमीन खरेदीसाठी प्रयत्न केले त्यावेळेस तिथे रोड ॲक्सेस नव्हता, टॉवर लाईन, रोड ॲक्सेसचा विषय काहीच नव्हता, टॉवर लाईनचा विषय, या सगळ्या गोष्टी असतानाही आपण त्या ठिकाणी तो विचार केला, असं का केलं 13 एकरच्या जमीन खरेदी
हां बोला बोला. हां काय नव्हता कधी कधी हां हां नाही नाही नाही, असं आहे की ॲक्सेस होईल, टॉवर लाईन्स वगैरे ते होतात, हे असं आहे ना, आपल्याला हे माहीत होतं ना, ठीक आहे ना, तो प्रश्न आहे. परंतु तिथे दुर्दैवाने त्या केंद्र शासनाच्या ह्याच्यामुळं ते झालं नाही. इतका वेळ लागला असं वाटलंच नाही आणि 100 फूट ते सगळं होतं, असं झालं ते. इतका वेळ लागत नाही तिथे, परंतु एक आपल्याला सर्व्हिस रोडसाठी ते टेंडर काढे ना, त्यामुळे झालं सगळं.
15 वर्ष
किती वेळा? 2 वेळा काढले.
मग का लोक टेंडर घेत नाही?
तिथं त्यांचं काय ते टेंडर मंजुरी होऊन येतो
टेंडरिंग झालेलं आहे आता, नाही कुणी भरलं.
नाही, पण का नाही घेतली?
नाही नाही, काय भरलं नाही, मग ते मंजुरी होऊन येतो त्याची कॉस्ट वाढते, असं झालं ते दोनदा झालं. पण आता ते करणार, आता झाले, मला दिले ना, आता दिले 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 वर्क ऑर्डर दिले.
हो.
तुम्ही जी जागा
याला 15 वर्ष लागली साहेब.
नुसते त्याला नाही हो, मुरुम काढायला आणि एक्सेस रोडला ती मंजुरी आता आली, त्याला लागले 12-13 वर्ष 14 वर्ष लागले त्याला. ते पत्रव्यवहार आहे.
नुसती मंजुरी 15 वर्ष लागली.
रस्ता ॲक्सेसला तो जो शासकीय रोड आहे ती मंजुरी आता आली नॅशनल लेवलची सर्व्हिस रोडला.
सर्व्हिस रोड.
साहेब, एक प्रश्नाचं उत्तर द्या. का ती जी जागा 13 एकर होती ती आपण ॲक्वायर करण्यासाठी प्रस्ताव 23 एकरचा पाठवला होता. काहीतरी पवार कोणतरी आहेत असं रघुनाथ बेनकेने आरोप केला. त्याच्यापैकी काही जमीन 13 एकर घेतली, बाकीची सोडली. तुमचे एक मेवणे म्हणून आहेत कोणतरी थोरात, त्यांनी तिथे 2 एकर घेतली.
ते नाही, ते जमीन वगैरे काय आत्ता घेतली नाही, ती त्यांच्या पूर्वी कधी त्यांची पूर्वीच होती. ते चांडोलीला राहतात आणि त्यांची पूर्वी घेतलेली आहे ती. हे खरेदी खत वगैरे त्यावेळी काय संबंध नाही. आणि तो भूमी संपादन अधिकारी जे आहेत त्यांनी ते निगोशिएशन करून ती घेतलेली आहे.
मग आपण ॲक्वायर 23 एकरसाठी प्रस्ताव पाठवला होता.
कोणता? हो हो, 23चा पाठवला.
13 एकर का घेतला आपण?
13 एकर निगोशिएशन केलं ते भूमी संपादन ॲक्विशन ऑफिसरने हे केलं, निगोशिएशन केलं आणि तिथे परत केलं. वरच्या लेवलवरून पण झालं. कॉम्प्रोमाइज होणं महत्वाचं. कोर्टात कोर्ट कचरा पडल्या, 40 वर्ष पडले, वाद वाढले तर काय उपयोग नाही, त्याप्रमाणे केलं.
आज मितीला आपण जर पाहिलं तर धनामेथीचं मार्केट इथेच आहे, तरकारीचं मार्केट इथेच आहे, टोमॅटोचं मार्केट इथं आहे.
हां.
मोठा लोड येतोय. बाजूने जे 2 हायवे गेलेले आहेत याच्यावर हे मोठ्या प्रमाणात गाड्या लागतात. नक्की तुमच्याकडून याच्याबाबत कधी पावले उचललं जाणार, कधी जागा होणार रस्ता?
हे बघा, आत्ता तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आत्ता आम्ही हे करतो. आता ही जागा घेतलेली आपण सातबारा आपल्या नावावर मोजणी करून लगेचच त्याप्रमाणे कुठं तिथं काय लगेच हलवायचं लगेचच करतोय. ती जागा आपल्या ताब्यात आलेली आहे, आता खरेदी का झाले. तुम्ही म्हटलं तसा एकदम महत्त्वाचा फार मोठा इश्यू येतो, त्यामुळं तात्काळच ते लगेच युद्ध पातळीवर ते करतो. मग इथं टोमॅटो मार्केट लगेच तिथं तात्पुरतं लगेच तिथं न्यायचं.
13 एकरमध्ये काम चालू.
हा, 13 एकरमध्ये पण लेआउट आता मंजुरीला आहे, तो पण अंतिम अंतिम टप्प्यात आहे ते, म्हणून ते लगेच
अंतिम टप्प्यात.
तुम्ही जी कोठारींची जागा घेतली त्याच्या बाजूला कुठेतरी आसपास एक लाला बँकेने जागा खरेदी करतायत, ती खूप स्वस्तामध्ये खरेदी केली असं माहिती मिळते.
त्याप्रमाणे.
वस्तुस्थिती काय आहे?
माझ्या का नाही बघा, मला काय बोलायचं, ती बँक आहे, 19 लाख रुपये का 20 लाख रुपये गुंठ्याने खरेदी केली, त्याचं खरेदी माहिती घ्या.
काळे साहेब, काय वस्तुस्थिती?
ती जागा बँकेने जी नियोजित चर्चा चालू आहे ही पुणा नाशिक हायवेला आहे. ती जागा
बायपास.
बायपास घ्यायला आहे
रेट काय रेट?
त्या बाबतीमध्ये आमचं निगोशिएशन चालू आहे. त्यांनी 20 लाखाचा रेट सांगितलेला आहे. निगोशिएशन प्रायमरी चर्चा चालू आहे, पण बँक असल्यामुळं तिला NA order झाल्याशिवाय त्या बाबतीत काही चर्चा पुढे गेलेली नाही. ज्यावेळेला NA order येईल आणि त्यानंतर सगळा स्टडी करून, रेडी रेकनरचा अभ्यास करून, झालेली खरेदी खताचा स्टडी करून मग आम्ही तो प्रस्ताव फायनल मंजुरी.
पण निगोशिएशन जे चालू आहे या दरापेक्षा कमी आहे का जास्त आहे?
नाही, आज निगोशिएशन चालूच नाही ना. ज्यावेळेला NA order होईल, NA order झाल्यानंतर आम्ही निगोशिएशनला बसणार आहोत.
तुम्ही ॲडव्हान्स दिल्याचं कळतंय ना साहेब, तुम्ही त्याबाबत ॲडव्हान्स दिलाय, इसार पावती झाली असं कळतंय.
नाही, फक्त चर्चा झालेली आहे. NA order झाली तर आम्ही ही जागा घेऊ, म्हणजे चर्चेने काय रेट ठरेल आणि रेडी रेकनरचा मग असेल किंवा त्या ठिकाणी झालेली सरकारी खरेदी खताचे दाखले देऊन आम्हाला तो निर्णय घ्यावा लागेल.
मार्केटचा विषय घ्या मार्केटचा विषय.
आणि ती पण एक प्रक्रिया आहे. DDR सहकार आयुक्त याच्याकडनंच ती फायनल मान्यता येणार आहे.
काळे साहेब, आपण जागा खरेदीसाठी पेपरला जाहिराती दिल्या, जुन्नरला जागा घ्यायची होती आपल्याला, बेल्ह्याला घ्यायची होती, नारायणगावला घ्यायची होती, ओतूरला घ्यायची होती. जुन्नरवरून प्रस्ताव आले नाहीत आणि याच्यावरून ओतूरवरून, आळेफाटावरून प्रस्ताव आले नाहीत, फक्त नारायणगावचे प्रस्ताव आले आणि बेल्ह्याचे आले. तर या तीन ठिकाणचे प्रस्ताव नाही आले.
मग नाही आले त्याला मी काय करणार? आम्ही संचालक मंडळ काय करणार? नाही आले तर जे आले ते सगळे घ्यायला तयार, अजूनही यायला तयार आहे. आले नाही म्हणजे त्याला मी काय करणार? संचालक मंडळ काय करणार?
तर आता मग ठीक आहे, नाही आले तर नाही येऊ द्या. आता नारायणगावमधून किती लोकांचे प्रस्ताव आले?
ते दाखवलं तुम्हाला, सांगितलं मी सगळं. 4-5 लोकांचेच प्रस्ताव आले, दाखवलं ना मी तो वाचून.
कोठारेंचे आले ना तुम्ही
अहो दाखवलं. कोठारीचं कसं जाहीर निविदा होती ती उतरडे साहेब, सकाळला होती. मी काय करू त्याला? जाहीर त्यांनी नसते आले, एकच आला असता किंवा आलेच नसते तसं तर काय करणार त्याला? ती जाहीर निविदा, मी काय करू त्याला? त्याला काय मी संचालक मंडळ कमी आहे त्याला फार जाहीर.
फक्त कोण? अहो साहेब, समजून घ्या विषय.
अहो नाही, जाहीर निविदा होती तेवढेच आले. म्हणजे तुम्ही जे म्हणताय, मी मगाशी खुलासा केला तुम्हाला, आता निविदा माझ्यासमोर आहे, त्याला मुदत होती, तेवढे आले. तर ते आले जे आहेत ना 5 ते आणि बेल्याचे आले. हां,
तेच म्हणतो.
काय जे तुमचे आहेत, तुमच्याबरोबर तुमच्या पॅनलमध्ये होते, ते आता तुमच्या समोर तुमच्या समवेत आहेत, मग नंतर तुमच्या मागे ते म्हणतात की साहेबांचा हा निर्णय चुकीचा आहे. या गोष्टीकडे कसं पाहतो?
नाही मला वाटत नाही असं. मी असं म्हणणार पण नाही. असं कसं तुम्ही आता काय म्हणता असं हे याच्याशी मी सहमत नाही. ते म्हटले काही जण संचालक आहेत ते नंतर मागं म्हणतात की नाही साहेबांचं काय काय म्हणले सांगा तुम्ही.
साहेबांचा हा निर्णय चुकीचाच आहे, चुकीचंच केलेला आहे, पण आम्हाला तसं साहेबांसमोर बोलता येत नाही.
नाही, या साहेबांना
असं तुमच्या समोर कशाला म्हणतील ते? तुमच्या समोर नाही म्हणणार, खाजगीत बाजूला चर्चा करताय. त्याबाबत तुमचं काय म्हणणे आहे की ते तनाने तुमच्या बरोबर आहे, मनाने दुसरीकडे आहे?
नाही, आम्हाला खात्री आहे आमचे सगळे, असं बिलकुल नाही आहे, सगळे संचालक मनाने तनाने साहेबांबरोबरच आहेत आणि ह्या निर्णयाशी सगळे संचालक ठाम आहेत,
सगळे इथं उपस्थित पण आहे.
हा
सगळे उपस्थित पण आहेत. चुकीचा काही विचारून आमच्यामध्ये गैरसमज
माझा प्रश्न होता, मी तुम्हाला
नाही
करू नका,
विचार.
बरोबर, ठीक आहे ना, बरोबर सांगितलं, उत्तर दिलं यांनी काळे साहेब.
सगळे आमच्याबरोबर आहेत.
त्यांच्या पैकी आहे ना भास्कर गाडगे म्हणतोय का मला यांचं पटत नाही असं.
सर, आता
तुमचं 1000% खरं, पण माझा प्रश्न आहे ना तो.
त्यांचं जे आंदोलन आहे ते आपण पॉलिटिकल समजू, पण उद्या जर ते कोर्टामध्ये गेलं तर त्याच्यामध्ये काय स्कोप आहे? तुम्ही एक वकील आहात.
अहो गेलं झालं, मी आता तुम्हाला सगळं दाखवलं, त्याला योग्य मार्गाने त्याला त्याला झाले उत्तर, सगळं होईल. चौकशी तर अगोदरच झाली, म्हणजे नंतर होण्यापेक्षा अगोदरच झाली, शासकीय लेवलला झाली. त्यांचा अधिकार आहे तो, लोकशाही आहे. कोणी कोर्टात जायचं, कुठं करायचं, काय करायचं, ऍडमिट होईल ना होईल तो भाग ते ठीक आहे, तो भाग वेगळा. त्यांनी काय करावं असं आहे, लोकशाही आहे.